देश जहां आज 79वां आज़ादी दिवस मना रहा है, तो वहीं जिजाऊ शैक्षणिक सामाजिक संस्था हर वर्ष की तरह इस वर्ष भी कचरा उठाने वाले बच्चों के साथ उनके विद्यालय में यह आज़ादी दिवस मनाया। जिजाऊ शैक्षणिक व सामाजिक संस्था महाराष्ट्र व शिवसेना द्वारा 79वां स्वतंत्रता दिवस पर बच्चों के साथ मिलकर भव्य कार्यक्रम का आयोजन किया और जिसमें प्रमुख अतिथि के रूप में जिजाऊ के संस्थापक अध्यक्ष नीलेश सांबरे और जिजाऊ के कार्याध्यक्ष धीरज नीलेश सांबरे द्वारा ध्वजारोहण किया गया, जहां पर झोपड़पट्टी में रहने वाले बच्चों ने बड़ी संख्या में उपस्थिति दी। वहीं पर बच्चों को प्रेरित करने के लिए कराटे प्रशिक्षण से आए बच्चों ने अपनी प्रतिभा दिखाई। सभी बच्चों ने एक सुर में कहा, देश का निर्माण हम करेंगे, देश की रक्षा हम करेंगे।
ओके सर, ध्वजारोहणसाठी विनंती करतो. एक साथ सलामी देंगे, सलामी दो. हाँ, एक साथ राष्ट्रगान शुरू करेंगे, शुरू कर. हाथ नीचे. भारत माता की वंदे वंदे भारतीय.
7, 8, 9, 10. Tanchiki. 1, 2, 3, 4, 5. Yachiki. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. Algur Maki. 1, 2, 3, 4, 5, 6. Maki. 1, 2, 3, 4, 5, 6. Arya Maki. 1, 2, 3, 4, 5, 6.
देश स्वतंत्र झालेला आहे आपला. देश स्वतंत्र नंतर गरीबातल्या गरीब माणसांच्या मुलांनी मोठी स्वप्न पाहिली पाहिजेत आणि आपल्या देशासाठी प्रामाणिक राहून मेहनत करून त्यांनी पाहिलेली स्वप्न पूर्ततेसाठी गेले पाहिजेत. आज कचऱ्यावरच्या शाळेमधल्या विद्यार्थ्यांकडनंही आम्हाला त्याच अपेक्षा आहेत. अत्यंत गरिबीच्या परिस्थितीमध्ये असणारी ही मुलं, तर एकेकाळी हे मुलं कचऱ्याच्या ढिगावरती कचरा वेचत होते. त्यांना आमच्या ठाण्याच्या जिजाऊ टीमने आज अभ्यासाला लावलेले, त्यांना कोचिंग क्लासेस सुरू केलेले आहेत. या विद्यार्थ्यातीलच काही विद्यार्थी मिलिटरीच्या कर्नल पर्यंत पोहोचले पाहिजेत. या विद्यार्थ्यांमधूनच काही विद्यार्थी शास्त्रज्ञ झाले पाहिजेत.
चांगले देशसेवेसाठी चांगले डॉक्टर झाले पाहिजेत, चांगले इंजिनियर झाले पाहिजेत, अशा आम्हाला या विद्यार्थ्यांकडून अपेक्षा आहेत आणि विश्वास आहे का ठाण्याच्या 21च्या 21 झोपडपट्ट्यांमध्ये जे फ्री कोचिंग क्लासेस सुरू आहेत, या फ्री कोचिंग क्लासेसमधून उद्याला ठाण्याचा जिल्हाधिकारी म्हणा, ठाण्याचा महापालिका आयुक्त म्हणा, ठाण्याचा पालकमंत्री म्हणा, एवढंच नाही तर देशाचे नेतृत्व करणारे विद्यार्थी या गरिबांच्या घरातून घडतील, हा आम्हाला पूर्ण विश्वास. शिवसेना आणि जिजाऊ एकच काम करत होते. शिवसेना बाळासाहेबांचं म्हणणं होतं 80% समाजकारण, 20% राजकारण. आणि आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या राज्यघटनेतून 100% राजकारणातून 100% समाजकारण झालं पाहिजे असं पाहतोय. दोन्ही विचार एक असल्याने एकत्र आलेले आहेत. एक शिवसेनेची ताकद ही जिजाऊ बरोबर गावोगावी दिसते. आज आम्ही चांद्यापासून बांद्यापर्यंत प्रत्येक गाव टू गाव वह्या वाटप करतोय, विद्यार्थ्यांना करिअर गायडन्स करतोय. कारण आपण पाहतोय की नुकताच लागलेल्या UPSCच्या रिझल्टमध्ये महाराष्ट्र नक्की कुठे आहे. हा महाराष्ट्र ज्याप्रमाणे बिहार आज 1750 जागापैकी 1179 जागा मिळवत आहे, उद्याला महाराष्ट्रातील आपले विद्यार्थी याच रेशोने 1150 किंवा 1200 रिझल्ट 1750 पैकी आपला लागलेला दिसेल. अशा प्रकारचं स्वप्न शिवसेना आणि जिजाऊ सोबत घेऊन विद्यार्थ्यांच्या पाठीमागे त्यांना प्लॅटफॉर्म उपलब्ध करून देण्याचं काम करते.